राहुरी रेल्वे स्टेशन येथे नव्यानं थांबा मिळालेल्या मुंबई शिर्डी साई फास्ट पॅसेंजर या रेल्वे गाडीचे ग्रामस्थांच्या वतीनं रेल्वेचे चालक, वरिष्ठ अधिकारी आणि रेल्वे स्टेशन व्यवस्थापक यांचा सन्मान करून स्वागत करण्यात आले. राहुरी रेल्वे स्टेशन येथे एक्सप्रेस आणि पॅसेंजर गाड्यांना थांबा मिळावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. अनेक गाड्यांच्या थांब्याची मागणी असताना राहुरी रेल्वे स्टेशन येथे 3 सप्टेंबरपासून शिर्डी मुंबई साई फास्ट पॅसेंजर या रेल्वे गाडीला थांबा मिळाल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. दिनांक 4 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता मुंबई शिर्डी साई फास्ट पॅसेंजर ही रेल्वेगाडी राहुरी रेल्वे स्टेशन येथे दाखल झाली. यावेळी भल्या पहाटेपासूनच ग्रामस्थांनी या ठिकाणी थांबून या रेल्वे गाडीचे जोरदार स्वागत केले. साईबाबांच्या नावानं घोषणाही देण्यात आल्या. रेल्वेचे पुणे विभागाचे सिनियर डीएमई रेल्वे चालक श्रीकांत दीक्षित, रेल्वे स्टेशन व्यवस्थापक सचिन शर्मा, रेल्वे स्टेशन प्रबंधक प्रमोद खाडे यांचाही सत्कार ग्रामस्थांनी केला आणि आभार व्यक्त केले. यावेळी रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य अशोक काळे, भाजपचे तालुका मंडलाध्यक्ष धनंजय आढाव, जिल्हा चिटणीस रवींद्र म्हसे, रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष इंद्रभान पेरणे, सचिव मंगल जैन, ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब पेरणे, ग्रामपंचायत सदस्य निसार सय्यद, शिवाजी खडके, आबासाहेब पेरणे, लक्ष्मण पेरणे, रावसाहेब खडके, मुख्याध्यापक सर्जेराव पेरणे, माजी उपसरपंच रामराव पेरणे, विठ्ठल धागुडे, माजी चेअरमन सुखदेव खाटेकर, कानिफनाथ दसाळ, सेवा संस्थेचे सदस्य अविनाश पेरणे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. रविवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार आठवड्यातील हे 4 दिवस सदर गाडी प्रवाशांच्या सेवेमध्ये उपलब्ध राहणार असून गाडीला थांबा मिळवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वच नेत्यांचे, रेल्वे सल्लागार समितीचे सर्व सदस्य, रेल्वे प्रवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचे नागरिकांनी आभार व्यक्त केले. येस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.